The father purchased this property in the name of the minor son, Your Honor. But the son had no independent source of income. Therefore, it must be considered joint family property.
मित्रांनो, आपल्याला एक प्रश्न विचारण्यात आलेला होता की वडिलांनी त्यांचा जो सर्वात थोरला मुलगा आहे, ज्याचं वय 4 वर्ष होतं, तो अज्ञान होता आणि अज्ञान असताना आईला अज्ञान पालन करणार असं नमूद करून एक मिळकत खरेदी घेतलेली होती वडिलांनी. आणि त्या मोठ्या मुलाच्या नंतर परत 4 भाऊ जन्मले, म्हणजे एकूण 5 भाऊ झाले. तर त्यानंतर तो जो अज्ञान मुलगा होता तो सज्ञान झाला. आता तो ज्याच्या नावाने खरेदी मिळकत घेतली होती तोही मयत झाला, आई ही मयत झाली. तर प्रश्न असा होता की ही मिळकत ज्याच्या नावाने अज्ञान असताना मिळकत घेतलेली आहे तो सोडून म्हणजे त्याचे जे पत्नी मुलं मुले आहेत त्यांना एकट्यालाच मिळणार का त्याचे जे इतर 4 भाऊ आहेत त्यांना सुद्धा या मिळकतीमध्ये हक्क आणि हिस्सा मागता येईल, असा आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेला होता. तर याबद्दल आपण काय सांगाल गावडे साहेब?
तर सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचा विषय आहे की जी प्रॉपर्टी आपण परचेस केली, मग ती वडिलांनी केली, म्हणजे घरातल्या कुठल्याही व्यक्तीनं, जी मेजर व्यक्ती होता, जो म्हणजे मेजर पुरुष असो मेजर महिला असो, की त्या घरातल्या व्यक्तीनं एखाद्या अज्ञान पालक व्यक्तीच्या नावाने जर एखादी मिळकत खरेदी खत केलं तर ती मिळकत ऑटोमॅटिकच हिंदू एकत्र कुटुंबाच्या, म्हणजे एकत्र हिंदू असो अथवा हिंदू एकत्र कुटुंबाच्या एकत्र उत्पन्नातली मिळकत होते. कारण अज्ञानाला काही कमवायचं साधन नसतंय आणि जी अज्ञान पालक आई लावली होती त्या महिलेला पण काही कमवायचं साधन नव्हतं. त्यामुळं ती हिंदू एकत्र कुटुंबातली मिळकत असल्या कारणानं ती प्रॉपर्टी या इतर जे काही सहहिस्सेदार आहेत, म्हणजे भाऊ आहेत, जे 4 भाऊ त्याच्या नंतर जन्मले, त्या भावांना सुद्धा त्यामध्ये हक्क मागता येईल बाबा की ही हिंदू एकत्र कुटुंबाच्या उत्पन्नातून खरेदी केलेली मिळकत होती.
म्हणजे त्या मिळकतीचं स्टेटस काय आहे, ती मिळकत घेतली कोणत्या पैशातून, हे यामध्ये फार महत्वाचं
महत्वाचं आहे. आणि अज्ञान पालकाचा 4 वर्षाचा आहे, 4 वर्षाचं उत्पन्न हे म्हणजे हे त्या त्या घरातील if any वडिलांनी असो, आईने असो, मामाने असो, म्हणजे कोणीतरी मेजर माणसाने ती प्रॉपर्टी त्याच्या नावाने घेतली आहे आणि ती प्रॉपर्टी आता वाटपात एकत्र घेणार.
नक्कीच. आणि त्यामुळं ते जे इतर भाऊ आहेत त्यांना सुद्धा ती मिळकत जी आहे ती वाटून मागता येईल.
वाटून
आता त्याच्यामध्ये एक अडचण अशी आहे की त्या मिळकतीचं आधी वाटप झालेलं नसलं पाहिजे. आता एखादी मिळकत असते ती एखाद्या अज्ञानाच्या नावाने घेतलेली असते आणि त्या कुटुंबाला इतर सुद्धा मिळकती असतात. मग काय होतं की त्यांचं आपसामध्ये वाटप होतं, की एखादी मिळकत ह्याला दिली, दुसरी त्याला दिली, असं आपसामध्ये वाटप होतं. आणि ही जी मिळकत असते जी वडिलांनी त्या लहान मुलाच्या नावाने घेतलेली असते ती मिळकत वाटप करण्याचं राहून जाते किंवा ती त्याच्याच नावाने ठेवली जाते. तर त्या परिस्थितीमध्ये मात्र जर का वाटप झालेला असेल, मग ते वाटप कलम 85 प्रमाणे तहसीलदार यांच्याकडे हो माननीय कोर्टामार्फत हो आणि त्या वाटपामध्ये जर ती मिळकत असेल आणि त्याचं एकदा वाटप होऊन जर का ती मिळकत त्याच भावाला दिली गेलेली असेल तर त्या परिस्थितीमध्ये मात्र ती मिळकत जी आहे ती त्या भावाला वाटपाने मिळाली असं आपल्याला म्हणता येईल. परंतु जर त्याचं वाटप झालेलं नसेल, एक अज्ञान भाऊ होता, त्याच्या नावाने खरेदी घेतली, आई अपाक आहे आणि आई परत सज्ञान झाल्यानंतर आईचं नाव कमी झालं, त्यानंतर परत भाऊ मयत झाला, तर फक्त भावाच्या वारसाला ती काही मिळकत येणार नाही असं आपलं म्हणणं आहे.
आणि होय, बरोबर.
तर त्याच्यातले जे भाऊ आहेत तर त्या भावाला सुद्धा त्या एकत्र कुटुंबाची मिळकत असल्यामुळं जे आहे ते हिस्सा प्राप्त होईल असं या प्रश्नाचं उत्तर आहे.
तर मित्रांनो, तुम्ही जसं नेहमी नेहमी आम्ही आमच्या रोजच्या रोजच्या व्हिडिओमध्ये आम्ही सांगतो की तुम्ही जर आम्हाला यूट्यूबवर पाहत असाल तर यूट्यूबवरती जे व्हिडिओच्या खाली हाईप नावाचं बटन येतंय त्याला क्लिक करा, जेणेकरून त्या हाईप बटनामुळे तुमचे कुठलेही पैसे लागणार नाहीत. आणि दुसरी गोष्ट, या व्हिडिओ अशा प्रकारचे जे आम्ही कायदेविषयक व्हिडिओ बनवतोय या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा व अद्याप जर तुम्ही आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. त्यासोबतच आमचे कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व फेसबुक, म्हणजे यूट्यूब सोडून जे पाहणारे लोक आहेत, इंस्टाग्रामला पाहणारे असतील, फेसबुकला पाहणारे असतील, त्यांनी देखील आमचं कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व फेसबुक पेजला फॉलो करावं. धन्यवाद.
धन्यवाद.